काही वेळेला अशी परिस्थिती असते, मला वाटतं दोन हजार चौदा साली, बरोबर ना, चौदा साली तरे साहेब उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं ठरलं होतं, shivsena भाजपा युती ठरली होती, जागा वाटप जवळपास झाला होता, उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली. करायचं काय? एकतर shivsena प्रमुख दोन हजार बारा साली आपल्यातून गेले, दोन हजार चौदा सालची निवडणूक, करायचं काय, लढायचं कसं? आणि तेव्हा shivsena संपवण्याचा भाजपचा डाव होता. आपण लढलो, उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटतं अपक्ष अर्ज भरलेला आणि ऐकायला तयार नाहीत. सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत. मग आता हे जे आहेत लोटांगणवीर ते आले, साहेब काही करा नाही तर सीट जाणार. म्हटलं तर काय करू? मग तरे साहेबांना म्हटलं काय नाही, मी बोलवतो, माझं ऐकतील. मग त्यांच्याशी मी बोललो, त्यांना म्हटलं तरे साहेब एकतर भाजप आपल्याला संपवायला निघालाय, आत्ता जरा समजून घ्या, सगळ्या मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान, आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकाळचे मित्र, यांना पहिल्या वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया. तेव्हा मला अनंत तरे म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला, हा हाच उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. मी म्हटलं आता जाऊ द्या ना, तुम्ही सगळे आहात, कसा काय दगा देईल बघू आपण. आणि जे घडायला नको ते घडलं. आणि म्हणून म्हणतो आज राजन काय, केदार काय, तुम्ही सगळे जे काही शिवसैनिक आहात, तुमच्यासोबत जर का अनंत तरे म्हणजे याच्यात जो उल्लेख केला तो राजहंस आपल्या असता ते कावळे फडफडले नसते ना, कावळे नसते फडफडले. ते जे काय ठाणं आपल्या स्वप्नातलं होतं, हे गडकरी रंगायतन सुद्धा काही जणांना माहिती असेल, काही जणांना, अनेक जणांना माहिती नसेल. तो जो काय काळ होता साठीच्या दशकातला, shivsena प्रमुखांच्या इकडे सभा व्हायच्या सगळीकडे, म्हणजे रंगायतन नाही, रंगायतन नव्हतंच. आणि एका जाहीर सभेत एक चिठ्ठी आली की सत्ता आल्यानंतर तुम्ही आम्हाला ठाणेकरांना नाट्यगृह देणार का? आणि shivsena प्रमुखांनी सांगितलं की सत्ता द्या, मी नाट्यगृह देतो. त्याप्रमाणे ठाणेकरांनी आपला शब्द पाळला, सत्ता दिली, shivsena प्रमुखांनी नाट्यगृह दिलं, स्टेडियम दिला, तलाव चांगले सुशोभीकरण झाले, उद्यानं दिली. आणि तो जो काय काळ होता त्या काळामध्ये सलग तीन वर्ष महापौर होणं हा एक नाही म्हटलं तरी विक्रम आहे, विक्रम. कारण एकदा एकदा कोणतरी होऊन गेला की पुढच्या वेळेला निवडून येणं हे मुश्किल असतं. आणि सातत्याने म्हणजे हेच ते ठाणं आहे जिकडे गद्दारी केली गेली, गद्दारी झाली, गद्दारांना क्षमा नाही.
गद्दारी केली गेली म्हणून सर्व नगरसेवकांचे राजीनामे शिवसेना प्रमुखांनी घेतले होते. त्याच ठाण्यामध्ये आपल्या निष्ठेच्या आणि जनसेवेच्या आणि शिवसेनेच्या प्रेमापायी तीन वर्ष सलग महापौर पद भूषवणारे मला वाटतं एकमेव एकमेव द्वितीय अनंत तरे, यापुढे तसं कोणी होईल असं मला वाटत नाही. आणि तो सगळा काळ ह्या आठवणीची पुस्तकं पानं ही मला चाळायची आहेत, पण आठवणीची पानंही आपल्या मनामध्ये असतातच. त्याच्यासाठी पुस्तक असलं नसलं, पुस्तक चांगलं आहे, पण प्रत्येकाच्या मनामध्ये ह्या आठवणी असतात. हेच ते ठाणं, या ठाण्यामध्ये दिग्गज म्हणजे सुरुवातीपासून आनंद दिघे आहेत, वसंतराव मराठे आपले पहिले नगराध्यक्ष जनतेने निवडून दिलेले, त्याच्यानंतर मग आनंद दिघे, मोदा जोशी, प्रकाश परांजपे, रघुनाथ मोरे, कितीतरी, म्हणजे सगळे एकापेक्षा एक सरस. ही सगळी माणसं असती आज आपल्या सोबतीला, राजांच्या सोबतीला, तुमच्या सगळ्यांच्या सोबतीला, तर कोणाची हिंमत होती ठाण्यामध्ये गद्दारीतला ग उच्चारण्याची? हिंमतच झाली नसती.